नीटच नाही तर इतर स्पर्धा परीक्षांमध्येही गैरव्यवहार झालेला आहे. आरोपींकडून इतर परीक्षेतही गैरव्यवहार झाल्याचा संशय पोलिसांना आहे. गैरव्यवहारातील पैशांमधून आरोपींकडून मालमत्ता खरेदी झाल्याचीही माहिती समोर येते. Latur पोलिसांकडून खरं तर या संपूर्ण नीटच्या Latur कनेक्शन बाबत तपास केला जातोय. नांदेड एटीएस तपास करते. मात्र आता या फक्त नीटच नाही तर इतर स्पर्धा परीक्षांमध्ये सुद्धा गैरव्यवहार झाल्याचा संशय पोलिसांना आहे आणि याच गैरव्यवहाराच्या पैशांतून मालमत्ता खरेदी केल्याचा सुद्धा संशय. या संदर्भातला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी वैभव बालकुंदे यांनी.
नीट घोटाळा प्रकरणी आता नवीन नवीन खुलासे समोर येत आहेत. या पकडण्यात आलेल्या दोन आरोपीपैकी काही आरोपीचे संबंध हे स्पर्धा परीक्षेशी जोडले जातात. आपण पाहू शकता की दोन आरोपी या पोलीस स्टेशनमध्ये आता अटक करण्यात आले आहेत. त्याच्याकडनं कसून चौकशी केली जात आहे. आपण जर पाहिलं तर या अगोदर एकाला अटक केलं होतं, न्यायालयासमोर हजर केलं, त्यानंतर आता दुसरा आरोपी जो आहे त्याला सुद्धा आता अटक करण्यात आलेली आहे. जलील पटोपात संजय जाधव याला सुद्धा आता आता अटक केली आहे. त्यासोबत त्याचे जे दोन एजंट आहेत त्यांना सुद्धा आता पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलेला आहे. आता एकूण सहा जणांचा संबंध या प्रकरणाशी जोडला जाऊ शकतो अशी माहिती मिळत आहे. नीटचं नव्हे तर इतर स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा या आरोपींनी मोठा गैरव्यवहार केल्याचा संशय आता पोलिसांना आहे. आरोपींनी पैशातून मालमत्ता खरेदी केल्याची सुद्धा शक्यता आता वर्तवली जात आहे. त्यामुळे नवीन नवीन खुलासे या प्रकरणामध्ये समोर येत आहेत. Vaibhav Balkunde, Zee Media, Latur.
Zee चोवीस तास.